राज्यातल्या ज्येष्ठ नागरिकांना तीर्थस्थानाचं दर्शन घडवण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत केली. ज्येष्ठांना सरकारच्या माध्यमातून तीर्थस्थळाच्या दर्शनासाठी नेण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यभरात ड्रग्ज विक्री करणाऱ्यांना सोडणार नाही, तरुण पिढीला बर्बाद करणाऱ्यांवर बुलडोझर कारवाई सुरूच राहील असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ड्रग्ज तस्करांना दिला. तर मुख्यमंत्र्यांच्या याच धडक कारवाईमुळे जनता खुश असून जनतेच्या वतीनं त्यांना बुलडोझर बाबा अशी पदवी देण्यात आल्याचं प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
प्रभावित होऊन अनेकदा पाल्यांनी
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या घोषणेवरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार राज्य सरकारवर हक्कभंग आणण्याच्या तयारीत आहेत. याबाबत त्यांनी विधानसभेमध्ये अध्यक्षांना निवेदन केलं. थेट GR काढण्यात आल्यानं हक्कभंग आणणार असल्याचा इशारा वडेट्टीवार यांनी दिला. अंधेरी RTO मध्ये 1,04,000 लायसन्स दिली गेली, त्यापैकी 76,000 लायसन्स ही अवैध वाहनांची टेस्ट घेऊन दिली आहेत असा गंभीर आरोप विजय वडेट्टीवार यांनी केला.
स्कूटर पासून क्रेन पर्यंत विविध श्रेणीच्या वाहनांसाठी 76,354 ड्रायव्हिंग लायसन्स दिले अध्यक्ष महोदय.
तसंच 125 कोटींचा भ्रष्टाचार एका RTO कार्यालयात झाल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलं. तर या प्रकरणी चौकशी करून कारवाईचे निर्देश विधानसभा अध्यक्षांना दिले.
म्हणजे या संबंधीचा
पवईमध्ये जयभीम नगरमधल्या झोपडपट्ट्यांवरच्या केलेल्या कारवाईवरून नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार विधानसभेत आक्रमक झाले. झोपडपट्ट्या तोडल्यानं 600 कुटुंब रस्त्यावर आली. बुलडोझर गरिबांना उद्ध्वस्त करण्यासाठीच आहेत का असा सवाल वडेट्टीवार यांनी विचारला. तर या कारवाईला जबाबदार कोण असा सवाल पटोले यांनी विचारला.
बॅरिकेड्स करून साध्या पोलीस
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीवरून जितेंद्र आव्हाड आणि सुधीर मुनगंटीवार आमने सामने आले.
तारीख बदलली, तिथीनुसार सगळं रद्द केलं आणि तारखांवर आलं.
तिथीनुसार शिवजयंती साजरी केली जाणार असं मुनगंटीवार म्हणाले होते.
आता हे सरकार परत का तिथीनुसार करतंय?
तर राज्यात याद्वारे अशांतता पसरवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी सरकारवर केला.
करण्याची मागणी ही महाराष्ट्राच्या तमाम शिव.
शक्तीपीठ महामार्गावरून राज्य सरकारनं स्पष्टीकरण द्यावं या मागणीसाठी विरोधकांनी विधान परिषदेत गोंधळ घातला. उत्तरात नाही म्हणून सांगता आणि केंद्राला अहवाल पाठवता हा दुटप्पीपणा असल्याचा हल्लाबोल आमदार सतेज पाटील यांनी राज्य सरकारवर केला.
तो केंद्राचा प्रस्ताव तुम्ही मागे घ्यायला त्या ठिकाणी आहात का?
तर जनतेला विश्वासात घेऊन हा प्रकल्प पुढे नेला जाईल असं आश्वासन दादा भुसे यांनी दिलं.
आणि हा मोनार्क नाव विचार करूनच
घाटकोपर अनधिकृत होर्डिंगबाबत विधान परिषदेमध्ये लक्षवेधी उपस्थित करण्यात आली.
आज अख्ख्या मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांचे विदाऊट परमिशन होर्डिंग लागली आहे.
यावेळी सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं.
कोणाला त्याच्यावर चर्चा करण्याचा नैतिक अधिकार?
दावोसमध्ये झालेले सामंजस्य करार आणि त्याची अंमलबजावणी या संदर्भात श्वेतपत्रिका काढणार असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी म्हटले.
वर्षामध्ये दावोसला किती MOU झाले, किती उद्योग विभागाचे झाले, किती MIDCचे झाले, किती अदर झाले आणि त्याची अंमलबजावणी काय झाली याची नक्की श्वेतपत्रिका उद्योग विभाग काढेल, हा या सभागृहाला मी शब्द देतो.
गेल्या 3 वर्षात दावोस करारासंदर्भात श्वेतपत्रिका काढणार असल्याचं त्यांनी विधान परिषदेत म्हटलं.
परंतु त्यातली थोडी.
एकमेकांचे राजकीय विरोधक आदित्य ठाकरे आणि भाजप आमदार प्रसाद लाड यांच्यात विधानभवनात गमतीशीर संवाद घडला. आदित्य ठाकरेंनी प्रसाद लाड यांना आपल्या पक्षात येण्याची ऑफर दिली. त्याला ठाकरे पक्षाचे आमदार सुनील प्रभू निमित्त ठरले. प्रसाद लाड रुद्राक्ष वापरतात असं लाड यांचा हात उंचावत सुनील प्रभूंनी आदित्य ठाकरे यांना सांगितलं. त्यावेळी प्रसाद लाड आमच्याकडे या अशी ऑफर आदित्य यांनी त्यांना दिली.
राज्याचे मुख्य सचिव म्हणून सुजाता सौनिक यांची वर्णी लागण्याची शक्यता. राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर हे आज सेवानिवृत्त होतात. त्यांच्या जागेवर सौनिक यांचं नाव आघाडीवर असल्याची माहिती सूत्रांनी दिली. यासोबत महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार यांची आणि इक्बाल सिंग चहल यांच्याही नावाची चर्चा सुरू आहे. अजित पवार गटाचे मंत्री अनिल पाटील हे CR Patil यांच्याकडून भाजपमध्ये येण्याची लाईन लावत असल्याचा दावा सतीश पाटील यांनी केला. अजितदादांना सोडून निवडणूक लढवावी लागेल असं भाजपचे लोक म्हणतात, त्यामुळे अजितदादांना सोडणारा पहिला माणूस कुणी असेल तर अनिल पाटील असतील असा दावा पवार गटाचे माजी मंत्री सतीश पाटील यांनी केला. वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्याची तक्रार केली तर लगेच दखल घेतली जाते, मात्र लोकप्रतिनिधीनं तक्रार केल्यास त्याची दखल घेतली जात नाही, ही शोकांतिका असल्याची प्रतिक्रिया पुण्यातल्या खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी दिली. अखेर खेडचे उपविभागीय अधिकारी जोगेंद्र कट्यारे यांच्यावर कारवाई झाली, त्यावर मोहितेंनी ही प्रतिक्रिया दिली आहे. पुण्याचे प्रांताधिकारी जोगेंद्र कट्यारे यांचं अखेर निलंबन करण्यात आलं. कट्यारे यांनी निवडणूक काळात पुण्याचे जिल्हाधिकाऱ्यांसह खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्यावर आरोप करत लेटर बॉम्ब फोडला होता. त्यांच्यावर निवडणूक आणि प्रशासकीय कामात गल्लत करत शिस्तभंग केल्याचा आरोप ठेवण्यात आला. या प्रकरणी कट्यारे यांची चौकशी होऊन दोषी ठरवण्यात आलं.
निकाल देण्याचा स्पीड आहे ना, खूप आहे. आता.